नमस्कार मंडळी, सर्व काय नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओ म्हटलं तर आपला शेतकऱ्याविषयीच म्हटलं येईल, कारण तुम्ही पाहू शकता यावर्षी जे मिरची उत्पादक शेतकरी आहे, म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी मिरचीचं पीक घेतलं होतं त्या शेतकऱ्यांसाठी खूप यावर्षी म्हटलं तर संपूर्ण पिकावरती रोगच म्हणता येईल. लाखो रुपये खर्च केलेले आहे शेतकऱ्यांनी मिरची पिकाला आणि तरीसुद्धा त्याचा व्हायरस आलेला आहे. त्याच्यात कोकडा बोकडा म्हणतात का, तो व्हायरस आलेला आहे. तर तो काही जाईनाच, कित्येक औषध फवारणी केलेले. एक फॉर एक्झाम्पल म्हटलं तर मी स्वतःसुद्धा एक अर्धा एकरची मिरची पिकाची लागवड केली होती, त्याच्यावरती खूप खर्च झालेला आहे, तरी ते पीक काही सुधरत नाही. आणि अशाच आपल्या शेतकऱ्यांचंसुद्धा भरपूर, माझे सोडा पण असे भरपूर शेतकऱ्यांचंसुद्धा तशाच प्रकारे नुकसान झालेले आहे. आणि विचार केला तर मार्केटला मिरचीचं पिकाचा भाव म्हटलं तर 10 रुपये, 15 रुपये तर 20 रुपयाच्या आतच मिरची पीक विकलं जाते. आणि त्याला तोडणीचं म्हटलं तर 7, 8, 10 रुपये तोडणीला किलोला जातं. आणि भाडे म्हटलं तर असं केलं तर शेतकऱ्याला काहीच पुरत नाही. आणि शेतकरी तर पहिली गोष्ट त्यांचं पीकच निघत नाही, पीक निघत नसलं थोडंफार निघलं तर त्याला अशा प्रकारचा भाव आहे. आणि शेतकऱ्यांना मिरची पिकात खूप मोठा खर्च झालेला आहे. म्हणजेच शेतकऱ्यांची मिरची पिकाची शेती ही पूर्ण तोट्यातच गेलेली आहे. म्हणजे मिरची पीक हे शेतकऱ्याला यावर्षी पुरलंच नाही, उलटं खिशातून पैसे टाकावं लागले, असं यावर्षी शेतकऱ्यांसोबत आणि मिरची पिकाचं झालेलं आहे. म्हणजेच शेतकऱ्याला काय काय संकट समोर जावे लागतं त्याचं कधीच सांगता येत नाही.